गीर गाय निसर्गाची माय, आरोग्यदाय.
देशी चव आणि संगम देशी संस्कृतीचा.
आता आपल्या संगमनेर शहरात स्वादिष्ट चवीची मिठाई.
आता आपल्या संगमनेर शहरात शुद्धतेची 100% खात्री असलेल्या निमाई स्वीट्सला आजच भेट द्या.
आमचा पत्ता Nimai sweets, Sangamner.
Bus stand complex, Pravara medical शेजारी, संगमनेर. देशी गाईच्या दुधापासून बनविलेली
स्वादिष्ट मिठाई इथं उपलब्ध. संपर्क 8181932222.
निमाई स्वीट्स, संगमनेर.
संगमनेर तालुक्यातील धांदरफळ बुद्रुक या ठिकाणी अक्षदा कलशाचं मोठ्या जल्लोषात स्वागत केलं गेलं. श्रीरामांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या रामेश्वर मंदिर या ठिकाणावरून मिरवणुकीला सुरुवात झाली. अयोध्येतील राम मंदिरामध्ये 22 जानेवारीला प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असून त्यानिमित्तानं श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासद्वारे संपूर्ण हिंदू समाजाला निमंत्रण दिलं जात आहे. माझी वस्ती माझी अयोध्या या संकल्पनेतून अयोध्येतील राम मंदिरातील पूजित अक्षदा कलश 15 दिवस धांदरफळ बुद्रुक या ठिकाणी मुक्कामी असणार आहे.
आपल्या धांदरफळ नगरीमध्ये स्वतः प्रभू श्रीराम येऊन गेले. ज्या वेळेला पंचवटीला ते वनवासाला होते आणि ज्या वेळेला सीताचं हरण झालं त्यावेळेला शोधार्थ जेव्हा प्रभू श्रीराम ह्या मार्गाने मार्गक्रमण करत होते त्यावेळेला धौम्य ऋषींचं आपल्या इथे आश्रम होता असं आख्यायिका अगस्ती पुराणामध्ये सांगितलं जाते. आणि त्यावेळेला प्रभू श्रीराम स्वतः पदस्पर्शाने पावन झालेली ही आपली धांदरफळ नगरी आहे. त्यामुळे आपल्या धांदरफळला हे एक विशेष महत्त्व आहे की आज आपल्या प्रभू श्रीरामाचं जन्मस्थानी त्यांचं भव्य असं जागतिक दर्जाचं मंदिर होऊन राहिलेलं आहे. आणि प्रभू श्रीराम आपल्या गावात येऊन गेले आणि धौम्य ऋषींच्या आश्रमामध्ये काही काळ थांबले आणि त्याच वेळेला असं सांगितलं जातं की रामेश्वराची स्थापना वाळूची पिंड त्यांनी तिथं स्थापित केली आणि त्याच वेळेला त्यांना सांगितलं गेलं की कन्याकुमारीजवळ रामेश्वर आहे, त्याच्याही पलीकडे सीता माताचं वास्तव्य प्रभू श्रीरामाला सांगितलं गेलं लंकेमध्ये आहे. आणि त्यावेळेला ही जी स्थापित केलेली जी पिंड आहे तशीच पिंड आपण कन्याकुमारीमध्ये रामेश्वरला 12 ज्योतिर्लिंगपैकी प्रभू श्रीरामाने स्थापित केली आहे अशी आख्यायिका जुन्या ग्रंथात सापडते. आणि त्याच ह्या प्रभू श्रीरामाच्या पावन स्पर्शाने आपली नगरी ही पुनीत झालेले आहे. आणि आज संगमनेर तालुक्यामध्ये जे मोठे गाव आहेत, धांदरफळ असेल, साकूर असेल किंवा तळेगाव असेल, तर अशा मोठ्या मोठ्या गावामध्ये हा कलश आलेला आहे आणि पुढचे 10-15 दिवस आपल्या गावामध्ये हा कलश राहणार आहे. तर निश्चित एक आनंदाची गोष्ट आपल्या गावाच्या दृष्टीने, गावकऱ्यांच्या दृष्टीने आहे असं मला वाटतं. आणि प्रत्यक्ष आज आपण पाहिलं असेल की आपले सगळे नवयुवक असतील, शाळेतले विद्यार्थी असतील, भजनी मंडळ असेल, अगदी रामेश्वरपासून तल्लीन होऊन संपूर्ण गावामध्ये त्याची प्रदक्षिणा आपण प्रभू श्रीरामाच्या कलशांची केली. रामेश्वरांना कलश भेटवला, हनुमानांना कलश भेटवला, धौम्य ऋषींना कलश भेटवला आणि त्यानंतर आपल्या पवित्र असे हनुमान मंदिरामध्ये, प्रभू श्रीरामा मंदिरामध्ये आपण कलश भेटून ह्या भागातील 56 गावापैकी धांदरफळला हा मोठा मान मिळाला आहे. आणि निश्चित एक आनंदाची गोष्ट आपल्या सगळ्यांची आहे, संपूर्ण गावकऱ्यांची आहे. प्रभू श्रीराम एक युगपुरुष होते आणि आपण नेहमी म्हणत असतो की रामराज्य यावं, रामराज्य यावं, रामराज्य यावं. या निमित्ताने मी निश्चित परत म्हणेल की आमच्या धांदरफळमध्ये सुद्धा रामराज्य यावं, रामराज्य यावं, रामराज्य यावं. जय श्रीराम, जय श्रीराम, जय.
या मिरवणुकीत ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं सामील झाल्या. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.